नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ प्ले व्हायच्या आधी थंबनेल आणि टायटल बघितलाच असेल, मी आज काय कोणत्या विषयावरती व्हिडिओ करतोय आणि काय व्हिडिओ करतोय. मित्रांनो, हो का, मी आंघोळ केली आणि केसाला तेल लावायचं आहे, तेल लावलंय, गण लावायचं आणि मग चला ते ब्लॉग घेतो. माझा 9चा ब्लॉग असतोय, तर पुन्हा 9 वाजून गेले की पुन्हा लेटिंगला ब्लॉग पडला की पुन्हा काय होत नाही. तर मला आधीच ब्लॉग घेतो, अपलोड करून ठेवतो, पुन्हा 9ला पोस्टिंग करायचं आहे. चला पण मेन मुद्द्यावर येऊ. बघा, मी इथून पुढं मी माझ्या ब्लॉगमध्ये मी नाही दिसणार. का नाही दिसणार त्याचं कारण हे मी आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार. काय असा राडा झालाय, काय विषय झालाय, मी ब्लॉगमध्ये नाही दिसायचा. बघा मित्रांनो, मी ब्लॉग मला काय कसे कमेंट आलते की बाबा तू वैयक्तिक ब्लॉग बनव, वैयक्तिक फॅमिलीला घेऊन नको करू, वडिलांना आईला. मग मी आता जास्तीच घेणार ब्लॉग, आता family vlog घेणार. तर मी family vlog आता आता मी जर काही इमर्जन्सी काही व्हिडिओ असला तर मी शूट करणार, व्हिडिओ ब्लॉग घेणार, ना तर काय नाही. आईला शिकवणार ब्लॉग घ्यायचं, आई दाखवणार ह्या ब्लॉगवरती काय काय विशेष काय नाही. एडिटिंग मी करणार, अपलोड मी करणार, फक्त ती कॅमेरा ऑन करून ब्लॉग ती घेणार, तिच्यावरती बाकीचं डिपेंडेंट आहे. मला लोकांचं म्हणजे मन हे करायचंय. आता काय लोक म्हणतात का नाही, भाऊ तू स्वतःची वैयक्तिक ब्लॉग घे, तू फॅमिलीला घेऊ नको ब्लॉगमध्ये. अरे का नाही घ्यायचं? हा, आता तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, मी माझ्या फॅमिलीला का नाही घ्यायचं ब्लॉगमध्ये? हा चला म्हणलं ह्याच्यावरती एक व्हिडिओ करतो म्हणलं, मी घेणार म्हणजे घेणार, मी माझ्या फॅमिलीला कुटुंबाला घेणार. काय असेल ते मी माझं काय कुठं चाललो तर प्रवास दाखवणार मी माझ्या ब्लॉगमध्ये, नाहीतर घरी नाईटला तर संध्याकाळी आई माझा ब्लॉग घेणार. आईला कामावर सुट्टी असली तर आई बी पुन्हा ब्लॉग घेणार. काय विशेष असलं ते बी शूट करणार. जर लयच महत्त्वाचा विषय असला तर मी ब्लॉग घेणार, नाही तर बाकीची आई दिसणार ब्लॉगमध्ये. मी इथून पुढं काय कॅमेरा पुढे येणार नाही.
आलो तर किंचित येणार, नाहीतर नाही येणार. बघा मित्रांनो, मला हे सांगत होतं ब्लॉगमध्ये. चला इथून पुढं आता मम्मी दिसणार, मी माझ्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही, मी माझ्या ब्लॉगमध्ये दिसणार नाही. मी काही महत्त्वाचा विषय असला तरच मी कॅमेरा पुढे येणार, नाही तर माझी आई दिसणार ब्लॉगमध्ये. काय असेल तिचे शेड्यूल ती दाखवणार. मला लोकांच्या उरावरती करायचे, मला उरावरती, लोकांच्या डोक्यावरती करायचे. लोक म्हणतात ना वैयक्तिक ब्लॉग बनव, वैयक्तिक नाही. आता अक्षय तसा नाही राहिला मित्रांनो आता. हां, जिथं एकदम एखादा निर्णय घेतला का तिथं मी निर्णय घेतच असतो. हां, निर्णय घेतला की घेतच असतो निर्णय मी. आपण निर्णय तोडायची बातच नाही, सगळ्याला माहिती आहे. हे अक्षय निर्णय घेतला की अक्षय हा निर्णय तोडत नसतो. भरपूर कमेंट करतात मला. बघा आता काय करतोय. बघा आता. चला, अशाच पुढचा व्हिडिओ येईन ते, पुढचा एक व्हिडिओ येईन ते निळफुलाचा एक व्हिडिओ येणार. त्यानंतर मी कॅमेरा ऑफ, मी ऑन कॅमेरा दिसलं तरच घरचे दिसते आणि रिलेटिव्स आणि फॅमिली दिसेल, आई आई वडील आई दिसेल ब्लॉगमध्ये. मी किंचित दिसणार ब्लॉगमध्ये, नाही तर आईच घेणार ब्लॉग. जर महत्त्वाचा विषय असला तरच मीच करणार. जर तुम्हाला जर मग family vlog बघा आवडत तर फॅमिली शूट करतो. जर आईचे वैयक्तिक ब्लॉग आवडले तर आईचे करतो शूट. कोणतं आवडलं तर कोणतं बी सांगा मला, मी कुठला व्हिडिओ शूट करतो. चला आता पुढचा ब्लॉग येईन ती निळफुलाच्या आवाजाचा ब्लॉग येईन आणि ते उद्याच येईन ती आई माझ्या आजीला लास्टला ब्लॉगमध्ये घेणार आणि तिथून पुढं फॅमिली ब्लॉगचे कंटेंट सुरू करणार मी. घरात, माझ्या घरात काय काय होतं आहे काय नाही सगळं मी ओपन यूट्यूबला दाखवणार ऑन कॅमेरा. आता तसलंच करणार धंदा सुरू. आता म्हणतो तुला तुला लाजबीज हाय का नाही, घरातलं सगळं दाखवतोय. मी लाजबीज सगळं सोडली, इशीला टांगली लाज मी सगळी लाज लाजा सोडली इथून पुढं. हा, लाजबीज आपण विसरून गेलो तर ते त्या गोष्टी. चला, व्हिडिओ 5 मिनिटाचा झाला आहे, मला करा 4 मिनिटाचा, आता 6 मिनिटं झाला. हा व्हिडिओ इथून संपवतो. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो, पुढच्या एक निळफुलाच्या आवाजाच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.